त्यात रडतोय. अं, पण अं, खरं तर शब्दच नाही आहेत माझ्याकडे. अं, तू म्हणाली त्याप्रमाणे अं, जे झालं त्याची उजळणी खरंच नको, पण अं, मला असं वाटतं असं तर कुठल्या वैऱ्याबरोबर पण होऊ नये. पण अं, खूप लोकांचे प्रेम, खूप अं, आशीर्वाद, अं, प्रचंड जप, प्रार्थना आणि अजून काय काय लोकांनी जे जे सगळं माझ्यासाठी केलं, मला वाटतं म्हणजे या जन्मात तरी मी हे ऋण फेडू शकणार नाही लोकांचं. आणि खरं तर हा नवीन जन्म आहे, टेक्निकली या जन्मात तरी व्हायला पाहिजे. पण I am really thankful to everyone for keeping me alive, most importantly, and I am very happy you know ज्यांनी कोणी हे लिहिलंय पत्र, त्या सगळ्यांच्या भावना त्याच्यामध्ये ज्या मांडल्या आहेत त्या खरंच अप्रतिम लिहिलंय. म्हणजे मी you know स्वतःला कंट्रोल नाही करू शकलो, खाली बसलो होतो तेव्हा. अं, पण very nicely written. Thank you, thank you so much for everything. आणि अं, मला वाटतं या निमित्ताने जेव्हा मला म्हणजे या सगळ्या वातावरणामध्ये जेव्हा सांगितलं की आपण फिल्म रिलीज करतोय, आपली ही अनोखी गाठ, तेव्हा मला इतका आनंद झाला. कारण मला वाटतं कुठल्याही कलाकारासाठी फिल्म रिलीज होण्यापेक्षा मोठं अजून अं, काहीच गिफ्ट असू शकत नाही. So I really want to thank Mahesh da first of all, Zee Studios, Mangesh Kulkarni, Ashwin Patil, त्यांची सगळी टीम ज्यांनी हे ठरवलं की आपण एक मार्चला फिल्म रिलीज करूया. कारण मला आज खरं तर पहिल्यांदा मी टेक्निकली घरातनं कामासाठी म्हणून असा बाहेर पडलोय. अं, मागे एक एकच दिवस मी तो इंटरव्ह्यू केला, पण त्यानंतर पडलो नव्हतो. सो माझ्या मनात पण थोडीशी धाकधूक होती, पण मला वाटतं आपले सगळे लाडके ओळखीचे अं, चेहरे बघून मला खरंच खूप मज्जा आली. So thank you, thank you once again. मला वाटतं आपण ट्रेलर बघूया, कारण मी पण खूप उत्सुक आहे ट्रेलर बघण्यासाठी.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.